नमस्कार मित्रांनो, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. घरकुलासाठी वाट पाहणाऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. प्रधानमंत्री आवास योजना 2.0 अंतर्गत ST लाभार्थ्यांचा निधी मंजूर देखील झाला आहे. काय आहे माहिती संपूर्ण बघूया व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना शहरीमध्ये 2.0 अंतर्गत वैयक्तिक स्वरूपातील घरकुल बांधकाम म्हणजे BLC या घटकासाठी महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जमाती ST लाभार्थ्यांना निधी वितरणाला मंजुरी पण दिली आहे. या निर्णयानुसार एकूण 1744 ST लाभार्थ्यांना घरकुलांसाठी निधी दिला जाणार आहे. एकूण निधी मंजूर 17 कोटी 44 लाख रुपये. यामध्ये केंद्र शासनाचा हिस्सा 60% म्हणजे 10 कोटी 46.40 लाख रुपये आणि राज्य शासनाचा हिस्सा म्हणजे 40% 6 कोटी 97.60 लाख. हा निधी SNA sparse प्रणालीद्वारे थेट खात्यात वितरित केला जाणार आहे. कोणत्या जिल्ह्यांना लाभ मिळणार? अहमदनगर, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, नंदुरबार, नाशिक, यवतमाळ, नागपूर आणि महाराष्ट्रातील अनेक महानगरपालिका व पंचायतीमधील ST लाभार्थ्यांना देखील लाभ मिळणार आहे. महत्त्वाची सूचना म्हणजे SNAP portal वर मॅपिंग असणे, ई हस्ताक्षर प्रक्रिया पूर्ण असणे आवश्यक आहे. निधी फक्त घरकुल बांधकामासाठीच वापरायला लागेल. जर तुम्ही ST प्रवर्गातील घरकुल लाभार्थी असाल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचे जिल्ह्याचे नाव लिहा. अशा सरकारी महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.